हा प्रकल्प गडचिरोली जिल्ह्याच्या दृष्टीनं देखील अतिशय क्रांतिकारक प्रकल्प असा आहे आणि महाराष्ट्राच्या उद्योग जगतासाठी तर आहेच आहे. अनेक वेळा आम्ही असं सांगितलं होतं की गडचिरोलीला ज्या विषयासाठी ओळखलं जातं, नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखलं जातं, त्याची जी ओळख आहे ती पुसून उद्योगनगरी जिल्हा करण्याचा जो शासनाचा प्रयत्न होता त्याला मला असं वाटतं की यश येतंय. त्याची पहिल्यांदा ही सुरुवात होते. दहा हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे आणि अशी जवळजवळ गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक अनेक उद्योजक त्या ठिकाणी करणार आहेत. मला असं वाटतं की दावोसच्या निमित्तानं जी काही टीका टिप्पणी होते त्याला हे उत्तर आहे. दावोसला जे आम्ही करार केलेले होते त्यातल्याच एका कला कराराचं आज भूमिपूजन माननीय देवेंद्रजींच्या हस्ते, अजितदादांच्या हस्ते आणि आमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये होतं.
उदयजी,
धर्माबाबांनी अडीचशे एकर जमीन दान दिल्याची चर्चा आहे.
मला असं वाटतं की गडचिरोलीसाठी त्यांचं योगदान मोठं आहे आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये ते स्वतः असल्यामुळं त्यांनी देखील पाठपुरावा केलेला आहे. ते आज महायुतीच्या घटक पक्षातले एक मंत्री आहेत, म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन या प्रकल्पासाठी प्रयत्न केलेले होते. आज त्याला आम्हाला यश येतं.
उबाठानं काल बैठक घेतलेली, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर त्यांनी चाचपणी सुरू केलेली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची तयारी करतात उबाठा.
उबाठा हा एक स्वतंत्र पक्ष आहे. त्यांनी कोणाबरोबर आघाडी करावी, कोणाबरोबर युती करावी, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्या की अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्या, हा त्यांचा पक्षाचा वैयक्तिक प्रश्न आहे. म्हणून मला असं वाटतं की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा ते जर आढावा घेणार असतील, कदाचित स्वबळावर लढण्याचं त्यांच्या मनामध्ये असू शकतं, म्हणून कदाचित ही चाचपणी होत असेल.
पण तुम्हाला वाटतं त्यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवार भेटेल?
कर्नाटक
आपण एखाद्या पक्षाला कशाला क्रिटिसाइज करायचं, त्यांचं त्यांना कळेल ना दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये उमेदवार आहेत की नाही हे चाचपणी केल्यावर कळेल.
कर्नाटकच्या कॅबिनेटमध्ये लेबर डिपार्टमेंटचा एक बिल अप्रूव्ह झालेला आहे. त्यात पन्नास टक्के जे आरक्षण तिथल्या स्थानिकांना मिळेल आणि पंच्याहत्तर टक्के आरक्षण नॉन मॅनेजमेंटमध्ये, म्हणजे इंडस्ट्री अँड सगळ्यामध्ये.
आपल्याकडे सुद्धा ज्यावेळी इंडस्ट्री सुरू होते त्यावेळी तिथल्या स्थानिकांना प्राधान्यानं प्रकल्पामध्ये नोकरी द्यावी असा नियम आहे, परंतु काही ठिकाणी हे होत नाही आणि त्याची आढावा घेऊन सुरुवात या सरकारमध्ये, महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही केली. आणि आजचा जो प्रकल्प आहे ते त्याचंच एक प्रतीक प्रतीक आहे की गडचिरोलीमध्ये होणाऱ्या प्रकल्पामध्ये मला असं वाटतं की किमान पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त स्थानिक लोक काम करतात.
पण एकूण राज्यस्तरावर असं संपूर्ण काही
विशाल गडावर जे
ते राज्यस्तरावर प्रत्येक भौगोलिक परिस्थिती विभागाची वेगवेगळी आहे. मी आजच्या प्रकल्पाबाबत जर सांगायचं झालं तर आजच्या प्रकल्पामध्ये जे दहा हजार कोटी रुपये खर्च होणार आहेत त्या दहा हजार कोटीच्या पूर्ण प्रकल्पामध्ये पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त स्थानिक लोक असतात.
नाही, पण पॉलिसीला घेऊन असा काही राज्य सरकार विचार करते?
आपल्याकडे आहेच ना, आपल्याकडे स्थानिकांना प्राधान्य द्यावं हा नियमच आहे. परंतु काही ठिकाणी अडचणी निर्माण होतात म्हणून तो रेशो पन्नास टक्के असेल, काही ठिकाणी साठ टक्के असेल, परंतु आपल्याकडे बाकीच्या राज्यांपेक्षा अगो अगोदरच हा नियम केलेला आहे.
विशालगडावर झालेल्या घटनेची शिंदे आणि फडणवीसांनी जबाबदारी घ्यावी असं असदुद्दीन ओवैसींनी म्हटलं.
मुख्यमंत्री मुख्य
त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला.
विशालगडाच्या बाबतीमध्ये जे काय घडलं त्याच्यामध्ये कुठेही जातीपातीचं राजकारण करण्यामध्ये काही अर्थ नाही. विशालगडावर जे काय अनधिकृत बांधकाम होतं त्याच्या संदर्भात तो झालेला उद्रेक होता. तर मला असं वाटतं की याच्यामध्ये दोन्ही नेत्यांनी अतिशय संवेदनशीलपणाने हे प्रकरण हाताळलेलं आहे आणि म्हणून निवडणुका आल्या आहेत म्हणून जातीपातीचं धर्माचं राजकारण करून महाराष्ट्र भडकवण्याचं काम कोणी करू नये.
शेकापचे Jayant Patil
आदित्य ठाकरे काल म्हणाले की कुठेतरी पुढच्या पाच ते सहा महिन्यामध्ये केंद्रामध्ये मोठा भूकंप येईल आणि सत्ता परिवर्तन होईल.
इथे पण अडीच वर्षापासून ते म्हणत होते की महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन होईल. आम्ही आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीला सामोरं जातोय. महायुतीचं सरकार देखील इथं पुन्हा एकदा येईल. त्याच्यामुळे हे त्यांचं तिथल्या कार्यकर्त्यांना मॉरल सपोर्ट देण्यासाठी वक्तव्य असतात. कुठेही सरकारला काही होणार नाही. सरकार आहे तसं पाच वर्ष नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करेल.
रवींद्र वायकर
मुख्यमंत्री यांनी मुख्यमंत्री यांनी आता लाडका भाऊ योजना सुरू केलेली आहे मु- लाडकी बहिणीनंतर.
हे लाडका भाऊ ही योजना काही लोकांना माहिती नव्हती म्हणून ते मागणी करत होते, परंतु अप्रेंटिसशिपची जी स्कीम आहे, बारावीनंतर तरुणांना जिथं नोकरी पाहिजे, जिथं त्याला ट्रेनिंग घ्यायचे, तर यासाठी सहा हजार रुपये, डिप्लोमानंतर दहा हजार रुपये आणि पदवी प्राप्त झाल्यानंतर डिप्लोमानंतर आठ हजार रुपये आणि पदवी प्राप्त झाल्यानंतर दहा हजार रुपये. ही देशातली अतिशय महत्त्वाकांक्षी योजना ही आमच्या सगळ्या भावांसाठीच आहे.
रवींद्र वायकर यांच्या
म्हणजे जुनीच जुनीच योजना होती ती, नव्याने हे केलं ना.
कुठं जुनी योजना होती?
तुम्ही म्हणताय अगोदर होती, माहित नव्हती.
नाही नाही, मी असं नाही म्हटलं. ज्यांनी टीका केली होती त्यांना माहीत नव्हती.
रवींद्र वायकर यांच्या खासदारकीला कीर्तिकरांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिले.
न्यायप्रविष्ट बाब आहे. सर्वोच्च न्यायालय जो निकाल देईल त्याच्या पद्धतीनं कार्यवाही करू.
विधान परिषदेमध्ये जे आहे जे आरोप केला आहे शेकापाकडून की पवारांचा विरोध असताना उबाठाने आपला उमेदवार दिलेला आहे Jayant Patil यांनी.
मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये अजून दोन तीन महिने विधानसभेच्या निवडणुकीला आहे, तुम्हाला अनेक गोष्टी बघायला मिळतील. ज्या ज्या काही गोष्टी विधान परिषदेमध्ये घडलेल्या आहेत त्या देखील तुमच्या समोर येतील. कुणी कुणी मतदान महायुतीला केलेलं आहे याचे पडसाद देखील या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमटतील आणि त्याचा बळीचा बकरा राजकीय हे Jayant Patil साहेब झालेले आहेत. Jayant Patil साहेबांना हे डोळ्यासमोर दिसत होतं की उबाठाची मतं फुटणार आहेत, काँग्रेसची मतं फुटणार आहेत किंवा राष्ट्रवादीची देखील काही मतं फुटलेली आहेत. असं असताना त्यांना कॉन्फिडन्स दिला गेला की काही झालं तरी तुम्ही निवडून येणार आहे आणि एका चांगल्या राजकीय पक्षाला, एका चांगल्या कार्यकर्त्याला संपवण्याचं काम महाविकास आघाडीने एकत्र येऊन केलेलं आहे.
ओबीसी आणि मराठावरून जो वादविवाद सुरू आहे त्यावरून भुजबळ यांनी म्हटलं की कोणाची डोके फुटण्यापेक्षा मी राजीनामा द्यायला तयार आहोत.
काल आणि
कसं बघता?
नाही, ही खरी गोष्ट आहे की जातीपातीमध्ये वाद लागणं आणि वाद लावणं ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय गंभीर बाब आहे. कारण शेवटी कालपर्यंत आम्ही सगळे ओबीसी असतील, मराठा असतील, ओपन असतील, सगळे गुण्यागोविंदानं महाराष्ट्रामध्ये नांदतोय, भविष्यात देखील नांदणार आहोत. पण जातीपातीच्या आरक्षणाच्या राजकारणावरनं जे काही घडतंय हे योग्य आहे असं मला वाटत नाही. कारण मराठा समाजाला कुठच्याही परिस्थितीमध्ये दहा टक्के आरक्षण टिकणारं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेलं आहे आणि ही देखील खात्री दिलेली आहे की ओबीसीचं कुठचंही आरक्षण कमी होणार नाही.